महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगारांना त्यांची नोंदणी ऑनलाईन पद्धतीनं कुठूनही करता येते. मात्र त्यांची मूळ कागदपत्र पडताळणी, छायाचित्र आणि बायोमेट्रिकसाठी प्रत्येक नोंदणीकृत बांधकाम कामगारांनी त्यांच्या सोयीच्या तारखेला जिल्हा किंवा तालुका सुविधा केंद्रावरच जाऊन करावं. यासाठी राज्यात तीनशे सहासष्ट तालुका सुविधा केंद्र निर्माण केली आहेत. ही सुविधा राज्यातल्या सर्व बांधकाम कामगारांसाठी आजपासून सुरू केल्याची माहिती कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी दिली. बांधकाम कामगारांच्या नोंदणी, नूतनीकरण आणि लाभ वितरणासाठी एकात्मिक कल्याणकारी मंडळ संगणकीय प्रणाली ही ऑनलाईन प्रणाली आहे. केंद्र शासनाच्या अधिसूचनेद्वारे राज्य शासनानं आता तीनशे सहासष्ट तालुका सुविधा केंद्र निर्माण केली असून प्रत्येक तालुका सुविधा केंद्रावर प्रति दीड हजार अर्ज रोज हाताळण्यात येतील, असं कामगार मंत्री फुंडकर यांनी सांगितलं. राज्यात आठ नोव्हेंबरपासून सुविधा केंद्र कार्यान्वित करण्यात आली असून आज अखेर एकूण पाच लाख बारा हजार पाचशे एक्क्याऐंशी अर्ज ऑनलाईन पद्धतीनं हात.